नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या न्यूजचं चॅनलसुद्धा S R PAWAR असंच आहे. माझे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने माझा जो प्रमुख घटक आहे किंवा गाभा आहे माझ्या व्हिडिओचा तो हाच आहे, सत्यमेव जयते. सत्य मांडण्याचा मी आत्ता प्रयत्न करत आहे. आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडत असतात, घडत आहेत, त्यामध्ये काही सत्य बाजू आहेत का, असतील तर त्या कुठल्या आहेत, हेच मांडण्याचा माझा नेहमी प्रयत्न आहे. आजचा जो विषय आहे की सुरेश कुटे यांची जी ज्ञानराधा बँक आहे त्याविषयी एक अपडेट आलेली आहे. ती अपडेट मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी ज्ञानराधा आणि सुरेश कुटे, सुरेश कुटे यांची जी ज्ञानराधा पतसंस्था आहे जी गेल्या आठ नऊ महिन्यांपासून बंद आहे. लोकांचे हजारो कोटी रुपये त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. लोकांची मागणी आहे की आमचे पैसे आम्हाला उपलब्ध करून द्या, आम्हाला आवश्यकता आहे, आम्ही अडचणीत आहोत, आम्ही प्रॉब्लेम्समध्ये आहोत, आमचा पैसा आहे, आमचा हक्काचा आहे जो आम्हाला मिळायला हवा, अशा पद्धतीची लोक ओरड करत आहेत. सुरेश कुटे प्रयत्न करत आहेत, <coughs> ज्यांच्या प्रयत्नांना अजूनही यश आलेलं नाही. कुणाचा एकही रुपया अजून दिला गेलेला नाही, ही सत्य परिस्थिती आहे. सुरेश कुटे वेळोवेळी समोर येऊन आव्हान करताना आपल्याला दिसले, त्याचा कसलाही फायदा लोकांना अजून झालेला नाही. काही पोलीस केसेस झाल्या ज्याबद्दल सुरेश कुटे यांनी विनंती केली की त्या पोलीस केसेस मागे घ्या, करू नका, मी पैसे देणार आहे, परंतु लोकांनी ऐकलं नाही, काही ठेवेदारांनी ऐकलं नाही. त्या पोलीस केस केल्या गेल्या, आठ नऊ पोलीस केसेस <clears throat> त्यांच्यावरती दाखल आहेत. शेवटी त्यांना पुण्यामधून पकडलं गेलं, बीडमध्ये आणलं गेलं. बीडमधला एक तालुका आहे माजलगाव, ज्यामध्ये ज्या कोर्टामध्ये त्यांना सादर केलं गेलं, त्यांची चौकशी करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याचबरोबर पोलिसांच्या माध्यमातून त्यांचा पी सी आर मागितला गेला, जो मंजूर करण्यात आला. पोलिसांना त्यांचा पी सी आर दिला गेला. गेल्या चार पाच दिवसापासून कुटे हे पोलिसांच्या ताब्यात आहेत, त्यांची चौकशी सुरू आहे. ते जे बोलत आहेत ते खरं आहे खोटं आहे हे शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी त्यांचे काही पुरावे मागितले जात आहेत. कुटे आणि त्यांची जी टीम जी बाहेर आहे ती टीम संपूर्ण पुरावे कागदपत्र सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये तेरा तारखेला कुटेंना कुटेंचा जो पी सी आर आहे तो संपणार आहे. तेरा जून दोन हजार चोवीस या दिवशी त्यांचा पी सी आर संपणार आहे. त्यानंतर त्यांना जामीन मिळण्यासाठीही प्रयत्न होणार आहे. परंतु तत्पूर्वी आज एक न्यूज आली, बीडचं एक वर्तमानपत्र आहे, त्या वर्तमानपत्रामध्ये न्यूज आली. ती न्यूज सगळीच्या सगळी तर या ठिकाणी वाचणं काही शक्य होणार नाही, पण त्यातला जे प्रमुख घटक आहे तो मी वाचणार आहे. न्यूजचा जो उद्देश आहे की न्यूजमधून त्या वर्तमानपत्राने असा दावा केलेला आहे की आज दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस या दिवशी कुटेंकडून किंवा ज्ञानराधांकडून, ज्ञानराधा या पतसंस्थेकडून पैसे देण्याचा मार्ग मोकळा होणार आहे, अशा पद्धतीची एक बातमी आजच्या वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे.
त्या बातमीमधला जो प्रमुख भाग आहे सुरुवातीचा <clears throat> तेवढा मी आपल्यासमोर वाचून दाखवतो. तो असा आहे की ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांच्या ठेवी वितरणाचा प्रश्न आज दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सुटणार असल्याचे बँकेच्या यंत्रणेकडून सांगितले जात आहे. म्हणजे ही बातमी त्यांनी जी दिलेली आहे ती बँकेच्या यंत्रणेचा आधार घेऊन दिलेली आहे. म्हणजे बँकेमधून काही अपडेट घेऊन त्यांनी ही बातमी छापलेली आहे की अकरा जून म्हणजे आजचाच दिवस तो हा प्रश्न सुटणार आहे अशी बँकेची यंत्रणा त्यांना सांगत आहे. आणि त्याचबरोबर पुढे बातमी अशी आहे की त्यामुळे ठेवीदारांनी थोडा संयम ठेवून सहकार्य करण्याचे आवाहन बँकेच्या वतीने करण्यात येत आहे. म्हणजे बँकेकडून ही जी न्यूज आहे किंवा ही जी गोष्ट आहे ती सांगण्याचा प्रयत्न केलेला गेलेला आहे आणि ठेवीदारांचे पैसे मिळण्याचा जो मार्ग आहे तो मोकळा होत आहे. ठेवीदारांनी थोडं सहकार्य करा, थोडंसं थांबा, अशाच पद्धतीचं एक आव्हान या बातमीमधून करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की ही बातमी येणं किंवा कुटेंबाबतीत अनेक पॉझिटिव्ह गोष्टी येणं, त्यांना जामीन मिळणार आहे अशा पद्धतीच्या काही गोष्टी येणं किंवा त्यांच्या जामिनासाठी एक टीम बाहेरून येत आहे, कुटे स्वतः असं म्हणत आहेत की फंड्स उपलब्ध होत आहे, आर बी आयची जी प्रोसेस होती ती आता पूर्ण झालेली आहे, सगळे डॉक्युमेंट्स मी सादर केलेले आहेत, अशा एक ना दोन अशा हजारो गोष्टी कुटे आणि त्यांची टीम सतत मांडताना आपण पाहत आहोत. त्या सगळ्याच्या सगळ्याच गोष्टी खोट्या असतील असं आपण म्हणू शकत नाही. हा, समजा त्यातल्या काही गोष्टी चुकीच्याही असतील, नाही असं नाही, काही अपडेट्स चुकीच्याही असतील, नाही असं नाही, परंतु सगळ्याच अपडेट सगळ्याच गोष्टी ठरवून होऊ शकत नाहीत, इतक्या सगळ्या गोष्टी ठरवून होऊ शकत नाहीत, चुकीच्या पद्धतीनं होऊ शकत नाहीत. त्यात काही ना काहीतरी पॉझिटिव्ह आहे, ते पॉझिटिव्ह शोधण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो, आपलाही असला पाहिजे. घडलेली कोणतीही गोष्ट जरी असेल तरी त्याकडे निगेटिव्ह पद्धतीने बघण्यापेक्षा आपण जर पॉझिटिव्ह बघितलं आणि त्यातही काहीतरी खरं आहे का, काहीतरी पॉझिटिव्ह आहे का, काहीतरी सकारात्मक आहे का, हे शोधण्याचा आपलाही नेहमी प्रयत्न असला पाहिजे. तर ठेवीदारांचाही असाच प्रयत्न आहे. ठेवीदारांमध्ये ही हीच चर्चा आहे की कुठे पैसे देणार आहेत, आपण थांबायला हवं. आज बँकेच्या वतीने सुद्धा अशा पद्धतीनं लोकांना विनंती करण्यात आलेली आहे की कृपया आपण सहकार्य करा, आपण थोडंसं थांबा, थोडासा संयम ठेवा, थोडासा धीर ठेवा, पैसे मिळणार आहेत. कुठे सुद्धा वेळोवेळी आपल्याला हेच सांगताना दिसले की पैसे मिळणार आहेत, मी पैसे देणार आहे, प्रत्येकाचा एक एक रुपया देणार आहे. या सगळ्यावरून एक गोष्ट लक्षात येते की याच्यामध्ये काही ना काहीतरी थोडासा दिलासा आहे, दिलासादायक परिस्थिती आहे. आपण सगळेजण थोडंसं थांबूया. तेरा तारखेला त्यांचा पी सी आर संपेल, नंतर त्यांना जामीन मिळेल, कुठे बाहेर येतील, बाहेर आल्यानंतर काही अपडेट्स आपल्यासमोर येतील आणि त्यामधून आपल्याला अधिक पुढे जाऊन काही गोष्टी कळतील, समजतील. आपण थोडंसं थांबूया. आणि कुटे हे नाव फक्त एका पतसंस्थेपुरतं नाही, कुटे हे फार मोठे उद्योजक आहेत, त्यांचं भाग भांडवल फार मोठं आहे, तेव्हा एवढं घाबरून जाण्याची गरज नसावी. अशाच पद्धतीचं विश्लेषण कुठेही करत आहेत.
ठेवीदारांची ही हीच भावना आहे की आपण थोडंसं थांबूया, एवढं घाबरून जाण्याची गरज नाही. हा, काही तांत्रिक कारणांमुळे ते आत्तापर्यंत पैसे देऊ शकलेले नाहीत, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या तांत्रिक बाबी ते पूर्ण करतील अशी आपण अपेक्षा करूया आणि लवकरात लवकर लोकांचे पैसे उपलब्ध होतील या दृष्टीने आपण पॉझिटिव्ह राहूया. अशा पद्धतीने एक वेगळी नवी अपडेट देण्याचा मी प्रयत्न केला, त्याचबरोबर काही नव्याने विश्लेषणही करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला खरोखर ही न्यू अपडेट आणि न्यूज आणि काही विश्लेषण मी केलं ते सगळं जर आवडलं असेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्या संपूर्ण ठेवीदारांपर्यंत हा व्हिडिओ जाईल, त्यांच्यापर्यंत अपडेट जाईल आणि त्याचबरोबर ठेवीदारांच्या मनामध्ये जी काळजी आहे, भीती आहे ती कमी होण्याचा प्रयत्न होईल. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.